फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य असं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरणार आहे आणि ह्याची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण पाहू शकता, उद्या सकाळी ठीक 10 वाजेपासून कृषी प्रदर्शनाला सुरुवात होईल आणि ह्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने प्रेक्षक पाहण्यासाठी येतील, त्याचा लाभ घेतील. आणि हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगदी पुतळ्याच्या बाजूला कृषी प्रदर्शनाची ह्या ठिकाणी तयारी केलेली आहे. तर खूप मोठा ह्या ठिकाणी पंडाल लावण्यात आले आहे. महिला बचत गट सुद्धा खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी येतील कृषी प्रदर्शनासाठी. तर आपण निश्चित पाहू शकता या ठिकाणी पूर्ण पूर्ण या ठिकाणी आपण तयारी आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीची तयारी आहे आणि ह्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक येतील कृषी प्रदर्शनासाठी. तर आपण पाहू शकता किती मोठ्या पद्धतीची या ठिकाणी तयारी आहे. खूप जोरदार अशी तयारी या ठिकाणी सुरू आहे. निश्चित देगलूर शहर व तालुक्याच्या लोकांनी, जनतेने याचा लाभ घ्यावा आणि आजपर्यंत असं कृषी प्रदर्शन देगलूर तालुक्यात भरलेलं नाही. काही ह्या ठिकाणी बॅनर्स लागलेले आहेत आणि उद्या सकाळी ठीक 10 वाजता ह्या ठिकाणी एक सुरुवात होईल. लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो या चॅनलच्या माध्यमातून. तर आपण पहा, ह्या ठिकाणी काही बॅनर्स लागलेले आहेत. उद्या सकाळी आपल्याला याची सुरुवात होईल. मान्यवरांच्या हस्ते त्याची सुरुवात होईल. या ठिकाणी आपण पहा. अगदी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या बाजूला याची तयारी करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, खूप मोठी तयारी. या ठिकाणी काही ट्रॅक्टर्स आलेले आहेत आणि तयारी तयारी या ठिकाणी खूप सुरू आहे. भव्य असं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरणार आहे. खूप मोठी तयारी शिवप्रेमींनी या ठिकाणी केलेली आहे. ते पहा, दोन ट्रॅक्टर्स आत्ता आलेले आहेत. उद्या सकाळी हे सर्व भरून जाणार आहे. खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रेक्षक वर्ग येणार आहे आणि त्याचा लाभ निश्चित घेणार आहे. निश्चित देगलूर शहर व तालुक्याच्या परिसराच्या जनतेने याचा लाभ घ्यावा. याचा निश्चित फायदा शेतकऱ्यांसाठी तर होईलच, सामान्य जनतेसाठी पण होईल. TV 125 MS Sunil Madnure live.